नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता सुप्रिया, ईश्वरी या दोघांनी मिळून वल्लरीचं सत्य अर्णव समोर आणलेलं असतं आणि अर्णवला एकच धक्का बसलेला असतो. माझ्या आईला या वल्लरीमुळे आत्महत्या करावी लागली हे जेव्हा अर्णवला प्रॉपर समजतं त्यावेळेला अर्णव थेट वल्लरीला म्हणत असतो, तू माझी मामी आहेस म्हणून वाचलीस, नाहीतर खरंच तुझा इथल्या इथे जीव घेतला असता मी. आणि अशातच आता अर्णव स्वतःच्या मामाला म्हणत असतो, मामा बघ तुला काय ते विचारायचं आहे, तुझं काय मत आहे, तुला जर हिच्याबरोबर घराबाहेर जायचं असेल तर जाऊ शकतोस, मी तुला जा असं म्हणत नाहीये, पण मी इथं हिला ठेवणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर अर्णवचा मामा म्हणत असतो, अरे अर्णव, ही काय बोलायची गरज आहे का, तू लाथ मारून बाहेर काढ हिला. अरे लायकीची बाई आहे का ही, हिने तुझ्या आईला म्हणजे माझ्या ताईला जीवानिशी मारलंय, तिच्यामुळेच आपली ताई नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर अर्णवने लगेचच आता स्वतः आकाशला म्हटलेलं असतं, आकाश बघ काय करायचं ते ठरव, ही बाई मला माझ्या घरात नकोय. त्यावेळेला आकाश म्हणत असतो, दादा मी काय तुझ्यापेक्षा वेगळा नाहीये, माझी आई असली म्हणून काय झालं, पण ती जे काही वागली आहे ना ते चुकीचंच आहे. आणि अशातच आता थेट आकाशच्या डोळ्यासमोर नम्रता असते. आकाश स्वतःशी बोलत असतो, या अशा बाईमुळे जर माझ्या प्रेमाला मला मुकावं लागलं तर ते मला अजिबातच चालणार नाही. आणि अशातच आता आकाश म्हणत असतो, आई आत्ताच्या आत्ता इथून चालती हो, आम्हाला तुला धक्का मारायला भाग पाडू नकोस. त्यावर वल्लरी म्हणत असते, आकाश तू माझा पोटचा मुलगा आहेस, माझ्याशी अशा भाषेत बोलणार तू? त्यावर लगेचच आता वल्लरीला थेट आकाश म्हणत असतो, मी तुझ्या पोटातना जन्माला आलोय, हे तू बोलू नकोस, मला ऐकायला तरी कसं तरी वाटतंय, तू माझी आई आहेस हे ऐकलं तरी मला खूप बेकार वाटतं. खरं तर मला असं वाटतंय ना की तुझ्यासारखी आई मला नसती भेटली तरी चाललं असतं. हे वाक्य ऐकल्यावर मात्र वल्लरी म्हणत असते, एवढा कसा रे तू माझ्या विरुद्ध फिरलास? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, आकाश सर जर तुम्ही असंच बोलत राहिलात ना तर ही बाई तुम्हाला बोलण्यात गुंडाळेल. त्यावर आकाशने आता वल्लरीला म्हटलं असतं, आई चालती हो. आणि लगेचच आता घराचे मेन दरवाजाच्या इथे वल्लरीला लपटून शेवटी आकाशने दार बंद केलेलं असतं. आकाशने दार बंद केल्यावर वल्लरी बाहेरून दारावर हात ठोठावत असते. ते म्हणत असते, आकाश दार उघड, कुठे जाऊ मी, कोण आहे कोण तुमच्याशिवाय मला?
त्यावर आकाश म्हणत असतो, हे सगळं तुला आधी कळालं नाही का? त्यावर लगेचच आता वल्लरीला फायनली शेवटी कोणीच घरात घेत नसतं आणि अशातच आपण पाहतोय आता अर्णव हा सुप्रियाच्या पायाजवळ जातो आणि हात जोडत म्हणत असतो, काकू काकू मला माफ करा. आता अर्णवच्या तोंडून हे वाक्य ऐकल्यावर सुप्रिया म्हणत असते, अर्णव अर्णव तू माफी का मागतोयस? यात तुझी काय चूक आहे? जे काही घडलंय त्या वल्लरीमुळे घडलंय. त्यावर अर्णव म्हणत असतो, हो घडलंय माझ्या मामीमुळे, पण शेवटी सगळ्या प्रकरणाला दोष मी तुम्हालाच दिला ना. त्यावर मात्र सुप्रिया म्हणत असते, हे बघ अर्णव, सिच्युएशनच तशी होती म्हणून तुला तो दोष मला द्यावा लागला. खरंच त्यावेळेला तू जो काही वागलास त्याचा राग मला आलेला नाहीये, तू नको काळजी करूस. त्यावर लगेचच आता अर्णव थेट सुप्रियाला म्हणत असतो, काकू खरंच तुम्ही माझ्या चुकीला माफ करताय हेच माझ्यासाठी खूप आहे. आणि अशातच आता अर्णव म्हणत असतो, काकू मी तुम्हाला दुखवलंय, तुमच्या मुलीलाही दुखवलंय. आणि अशातच आता थेट अर्णव ईश्वरीकडे बघतो. अर्णव ईश्वरीला म्हणत असतो, मिस इंदोर, मी तुझ्यावर विश्वास ठेवला नाही, तू एवढी समजावून सांगत होतीस आणि मी तरीही तुझ्याशी अबोला धरला का? का तर माझ्या आईच्या मृत्यूला कारणीभूत तुझ्या आईला मानलं होतं मी, पण तसं सगळं काहीच नाहीये. उलट माझ्याच मामीमुळे तुझ्या आईला जो काही नाहक त्रास सहन करावा लागला त्याची भरपाई तर मी नाही करू शकत, पण माझ्या आईचा गेलेला जीवही मी परत नाही आणू शकत. अशातच आता थेट सुप्रिया म्हणत असते, अर्णव नको आता या गोष्टी करूस, याने फक्त त्रासच होणार आहे, आता आपण पुढचा विचार करूया. त्यावर लगेचच आता बाहेरून वल्लरीने हे सगळं ऐकलेलं असतं. वल्लरी स्वतःशी बोलत असते, ही सुप्रिया आहे ना, पुढचा विचार करूया असं म्हणते काय? अरे पण मीच तुला सुखाने जगू देणार नाही. माझ्याच घरातून मला बाहेर काढणारी तू, तुला सुखाने जगू दिलं तर मी अजिबातच शांत बसणार नाही. अशातच आता वल्लरी थेट त्या घरापासून लांब जाते. इकडे आपण पाहतोय हे सगळं लपून छपून राकेश पाहत असतो. राकेश स्वतःशी बोलत असतो, ही वल्लरी तर आता या घराबाहेर गेली आहे. एकदा का एकदा का हा आता फक्त मामा माझ्या कंट्रोलमध्ये आला तर या ईश्वरीला मिळवणं फारसं कठीण नाहीये. ईश्वरी ज्यावेळी या बेडरूममध्ये असेल त्यावेळी फक्त हा जो तिचा नवरा अर्णव आहे तो फक्त कुठेतरी बाहेरगावी हवा. मग त्या रात्री ईश्वरीबरोबर मी जे काही करीन ना त्यानंतर ईश्वरी कोणाला तोंड दाखवायच्या लायकीची राहणार नाही आणि त्यानंतर झक मारून तिला माझ्याबरोबरच राहावं लागेल. हवं तर तिच्याशी लग्न करीन मी. आणि अशातच आता पुढचं स्वप्न पाहणारा हा राकेश ज्या फ्लॉवर पॉटला टेकून उभा असतो तो तिथनं पडतो आणि हा तोंडावर आपटतो. अशातच आता थेट सगळ्यांचं लक्ष राकेशकडे जातं. अंजली ही थेट धावत आता राकेशकडे गेलेली असते. ती म्हणत असते, काय हो, लक्ष नव्हतं का तुमचं? त्यावर लगेचच आता सुप्रियाचंही लक्ष राकेशकडे जातं आणि थेट अर्णव सुप्रियाकडे पाहतो. सुप्रिया राकेशच्या बाबतीतलं अर्णवला म्हणत असते, अर्णव याचं पण काहीतरी कर, कारण की जी वल्लरी होती ना त्यापेक्षाही महा डेंजर हा माणूस आहे. त्यावर अर्णव म्हणत असतो, काकू काळजी करू नका तुम्ही, तुम्ही ईश्वरीची काळजी तर करूच नका, तिच्या पाठीशी मी आहे. हा माणूस इथे राहत असला तरी मी चोवीस तास ईश्वरी बरोबर आहे. त्यावर सुप्रिया म्हणत असते, हो मला माहिती आहे, पण कसं आहे ना, हा माणूस कोणत्या शेवटच्या मार्गापर्यंत जाईल काही सांगता येत नाहीये, त्यामुळे आपल्याला खूप विचारपूर्वक राहावं लागणार आहे. त्यावर अर्णव म्हणत असतो, हो काकू मी बघतो काय ते. आणि अशातच आपण पाहतोय आता अंजलीला एक महत्त्वाचा कॉल आलेला असतो आणि मग त्या कॉलवर बोलण्यासाठी अंजली तिथून बाजूला होताच अर्णवने राकेशची कॉलर धरलेली असते. अर्णव म्हणत असतो, नालायका, एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या ईश्वरीच्या जवळ किंवा तिच्या बाबतीत काही वेगळा विचार करण्याचा प्रयत्न केलास ना तर उभा फोडून टाकीन तुला. त्यावर राकेश म्हणत असतो, अरे साल्या साहेबा, का असा विचार करेन मी, ती माझीच आहे, त्यामुळे तू तिच्या बाबतीत कोणता वेगळा विचार करू नको. असं जेव्हा राकेश अर्णवला दमदाटून सांगतो त्यावेळेला मात्र आता अर्णवचा ताबा सुटतो आणि अर्णवने लाथाबुक्क्यांनी राकेशला तुडवायला सुरुवात केलेली असते. राकेश म्हणत असतो, मार, किती मारायचं तेवढं मार, पण लक्षात ठेव, तुझी ती लंगडी बहीण आली ना का तिला तुला उत्तर द्यावं लागणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र अर्णव थोडा थबकतो, कारण अजूनही या अंजलीला राकेशबद्दलचं काहीच माहिती नसतं. आणि अशातच आता अर्णव म्हणत असतो, ठीक आहे, वाचतोयस तू फक्त आणि फक्त माझ्या बहिणीमुळे, पण उद्या माझ्या बहिणीपर्यंत जर सत्य काही पोचलं तर त्यानंतर तुझं आयुष्य नरकात असेल. त्यावर लगेचच आता अंजली तिथे आलेली असते. ती म्हणत असते, अर्णव काय चाललंय तुमचं? त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, काय नाही ताई, सगळं ओके आहे. इकडे आपण पाहतोय आता बराच वेळ झालेला असतो, पण अजूनही वल्लरीच्या बाबतीत कोणी काहीच करत नसतं. वल्लरी एका ठिकाणी बसून खूपच वैतागलेली असते. शेवटी तिला असं वाटत असतं पुन्हा एकदा आपल्याला आपल्या घरीच जावं लागेल, म्हणून ती पुन्हा राजेश शिर्केंच्या गेट जवळ आलेली असते, पण तिथले सुरक्षा रक्षक तिला आत घेत नसतात. वल्लरी म्हणत असते, तुम्हाला कळतंय कोणाला अडवताय तुम्ही? या घराची होणारी मालकीण आहे मी. उद्या जर मालकीण झाले ना तर तुमच्यासारख्या या नोकरांना इथे उभं सुद्धा करणार नाही मी. त्यावर लगेचच आता ते सुरक्षा रक्षक म्हणत असतात, मॅडम माफ करा, पण अर्णव सरांनी जे काही सांगितलंय ना ते आम्हाला फॉलो करणं गरजेचं आहे, नाहीतर ते आम्हाला कामावरनं काढून टाकतील. त्यावर लगेचच आता वल्लरी गप चूप तिथेच बसून असते. अशातच आपण पाहतोय आता सुप्रिया घरी जाण्यासाठी तिथून बाहेर पडलेली असते आणि तेवढ्यात सुप्रियाचं लक्ष वल्लरीवर जातं. सुप्रिया लगेचच वल्लरीला म्हणत असते, अजूनही तू इथेच बसली आहेस? त्यावर वल्लरी म्हणत असते, तुझ्यामुळे तुझ्यामुळे आज मला रस्त्यावर बसावं लागतंय. पण हे सुप्रिया, एक गोष्ट लक्षात ठेव, नाही तुला तुझी जागा दाखवली ना तर नावाची वल्लरी नाही मी. त्यावर सुप्रिया म्हणत असते, आणखी काय जागा दाखवायची बाकी ठेवली आहेस तू? जी काही माझी अवस्था तू केली आहेस ना त्यासाठी मी खरंच काय सांगू तुला, म्हणजे अक्षरशः माझ्याकडे शब्द नाही आहेत. त्यावर लगेचच आता वल्लरी म्हणत असते, तुझे दिवस भरलेत, लवकरात लवकर तुझी अवस्था अत्यंत गंभीर करणार आहे. अशातच आपण पाहतोय आता गेट बाहेर काहीतरी वाद चाललाय हे जेव्हा सुरक्षा रक्षकांनी थेट अर्णवला फोन करून आज सांगितलेलं असतं त्यावेळेला ईश्वरी धावतच बाहेर आलेली असते. ईश्वरीने लगेचच आता वल्लरीला म्हटलेलं असतं, मामी आता माझ्या आईच्या बाबतीत जर काही चुकीचा विचार करण्याचा प्रयत्न केलात ना तर लक्षात ठेवा, मी माझी हद्द पार करीन. त्यावर लगेचच आता सुप्रिया म्हणत असते, ईशू तुला एवढं सगळं बोलायची गरज नाहीये, नको काळजी करूस तू, ही बाई आता काहीच करू शकत नाही, हिला आपण पार रस्त्यावर टाकलं आहे. त्यावर लगेचच आता अर्णव तिथे आलेला असतो आणि तो वल्लरीला तिथेच पाहतो. त्यावेळेला तो म्हणत असतो, अजूनही तू इथून गेली नाहीस? तुला सांगितलं होतं ना या घरात तुला आता स्थान नाही, चल निघ, चालती हो. त्यावर मात्र वल्लरी अर्णवच्या पायावर पडते आणि म्हणत असते, अर्णव मला माफ कर, तुझी मामी आहे मी आणि मामी म्हणजे तुला कळतं ना. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, मला तुझ्याशी कोणताही संबंध ठेवायचा नाहीये, आताचा आत्ता इथून चालती हो. त्यावर मात्र अर्णवला थेट वल्लरीने आता पाय धरून म्हटलेलं असतं, मी नाही पाय सोडणार तुझे. त्यावर लगेचच आता ईश्वरीने वल्लरीची गचांडी धरलेली असते आणि खाटकन खेचत तिला बाजूला टाकलेलं असतं. वल्लरीला खूप राग आलेला असतो पण तिचा नाईलाज असतो म्हणून ती गप्प असते. अशातच आता शेवटी अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर एवढं सगळं करायची गरज नाहीये, तिला किंमत द्यायची गरज नाहीये. आणि अशातच आता सुप्रियाला अर्णव म्हणत असतो, काकू काकू आता तुम्ही तुमच्या घरी जा, खूप उशीर झाला आहे. आणि अशातच आता सुप्रिया ईश्वरी आणि अर्णवची भेट घेऊन तिथून बाहेर पडलेली असते. अशातच आपण पाहतोय आता सुप्रिया ज्यावेळी घरी पोहोचते त्यावेळेला सुप्रिया मनात विचार करत असते, किती हा सगळा वेगळा प्रकार आहे. अर्णवच्याच घरातली व्यक्ती अर्णवच्या घरातल्यांना संपवण्यासाठी एवढ्या वर्षापासून प्रयत्न करत आहे आणि त्यामुळेच अर्णवच्या आईला आत्महत्या करावी लागली.
त्यावेळेला जर मी काही कडक पावलं उचलली असती तर निश्चितच अर्णवच्या आईला आत्महत्या करावी लागली नसती. या सगळ्याला मी देखील कारणीभूत आहे असं सुप्रिया स्वतःशी बोलत असते. अशातच आता शेवटी ईश्वरीच्या आईचं घर आलेलं असतं आणि ईश्वरीचे बाबा दारातच त्या व्हीलचेअरवर असतात. आणि अशातच आपण पाहतोय आता ईश्वरीचे बाबा म्हणत असतात, काय ग सुप्रिया, काय झालंय नेमकं? त्यावर लगेचच आता सुप्रिया म्हणत असते, अहो सगळा प्रॉब्लेम सॉर्ट आउट झालाय, काहीही काळजी करायची गरज नाहीये. त्यावर लगेचच आता अर्णवच्या बाबतीतलं सगळं सत्य ईश्वरीच्या बाबांना कळताच ईश्वरीचे बाबा म्हणत असतात, अच्छा म्हणजे असं होतं तर हे सगळं. अशातच आता सुप्रियाची आई हो असं म्हणत असते. इकडे आपण पाहतोय आता अर्णव आणि ईश्वरी घरात आलेले असतात आणि या दोघांवर बारीक लक्ष राकेशचं असतं. राकेश अंजलीला म्हणत असतो, मी काय म्हणतोय, मी येऊ का जरा कामाच्या ठिकाणी जाऊन? त्यावर अंजली म्हणत असते, तुम्हाला आता कुठेही जायची गरज नाहीये, अहो रात्रीचे दीड वाजलेत. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, अगं वाजू दे दीड, पण आधी काम ना. त्यावर लगेचच अंजली म्हणत असते, तुमचं काम असं कसं हो, कुठेही तुम्ही केव्हाही निघता. त्यावर लगेचच आता राकेशला शेवटी अंजलीने जाण्याची परमिशन दिल्यावर राकेश हा ईश्वरीच्या बेडरूममध्ये वाकून बघत असतो. अर्णव आणि ईश्वरी एकमेकांशी बोलत असतात. अर्णव ईश्वरीची माफी मागत असतो. ईश्वरीने अर्णवचा हात धरलेला असतो. ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर, अहो तुम्ही माफी का मागताय? तुम्ही काहीही चूक केलेली नाहीये आणि तुम्ही माफी मागावं असं तुम्ही काहीही केलेलं नाहीये. त्यावर अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर खरंच मनापासून केवढी मोठी आहेस तू. अगं एवढं सगळं करूनही तुझ्याशी असं वागूनही तू मला लाथाडत नाहीयेस तर प्रेमाने जवळ घेतेस. त्यावर लगेचच आता ईश्वरीला शेवटी अर्णव म्हणत असतो, ठीक आहे, यापुढे तुझ्याशी कोणत्याही प्रकारचा अबोला धरणार नाही आणि शब्द देतो मी चुकीचा तर वागणारच नाही. त्यावर ईश्वरी म्हणत असते, माहिती आहे मला सर. आणि अशातच आता अर्णव ईश्वरीला मिठी मारतो. ईश्वरीला मारलेली मिठी पाहून राकेशच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते आणि राकेश लगेचच स्वतःशी बोलत असतो, या जागी मी हवा होतो, माझ्या ईश्वरीला माझ्याशिवाय कोणी मिठी मारू शकत नाही. अर्णव बघ तुझा काय करतो मी, असं तसं आता राकेश स्वतःशी बोलत असतो. आणि मागून आलेली अंजली आता राकेशला अर्णवच्या बेडरूममध्ये वाकून बघताना बघते आणि ती स्वतःशी बोलत असते, चिंटूच्या बेडरूममध्ये हे का वाकून बघतायत? आणि लगेचच आता राकेशच्या खांद्यावर अंजलीने हात ठेवल्यावर राकेश थोड्या वेळासाठी हादरतो आणि पाठी वळतो तर मागे अंजली असते. राकेशला घाबरलेलं बघून अंजली म्हणत असते, काय हो एवढं का दचकलात तुम्ही? त्यावर राकेश म्हणत असतो, राणी सरकार, असं अचानकपणे मागून कोणी खांद्यावर हात ठेवल्यावर माणूस दचकतोच ना.
त्यावर अंजली म्हणत असते, अहो पण आपल्याच घरात. त्यावर राकेश म्हणत असतो, ते जाऊ दे, पण तू बाहेर का आलीस? त्यावर अंजलीला राकेशला आता असं म्हणावं लागतं, अहो मी तुम्हाला शोधत बाहेर आले, तुम्ही नेमके कुठे गेलात काय कळलं नाही. त्यावर लगेचच आता राकेशला शेवटी अंजली काही बोलणार. मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.